परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून ठाणे शहरातील उपवन परिसरामध्ये एक्कावन्न फुटांची भव्य अशा प्रकारची श्री विठ्ठलाची मूर्ती उभारण्यात आली आहे. काल या श्री विठ्ठल मूर्तीचा लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळेस खासदार श्री नरेश म्हस्के, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, श्री पूर्वेश सरनाईक आदी मान्यवर उपस्थित होते. सावळ्या विठ्ठलाच्या या भव्य मूर्तीमुळे हा परिसर अधिकच पवित्र झाला असून ठाण्याला प्रतिपंढरीचं स्वरूप प्राप्त झालं असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट उपवन येथील श्री विठ्ठलाच्या भव्य मूर्तीच्या अनावरण सोहळा प्रसंगी केलं. उपवन तलाव परिसरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट तयार झाला, तिथे आता ही भव्य विठ्ठल मूर्ती साकारण्यात आली आहे. साक्षात पांडुरंग इथे आलेला आहे असं उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. या सोहळ्याला श्री प्रताप सरनाईक, त्याचप्रमाणे माजी आमदार श्री रवींद्र फाटक, माजी महापौर एच एस पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये मी अनेक उत्पाद उद्घाटनं आणि लोकार्पण भूमिपूजन केले. अडीच वर्षात मुख्यमंत्री असताना अनेक लोकाभिमुख प्रकल्प पुढे नेले, लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही केल्या, परंतु आजचा सोहळा या सगळ्या कार्यक्रमांमध्ये आगळावेगळा असल्याचं श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. या कार्यक्रमानंतर याच ठिकाणी निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या कीर्तनाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.